तळोदा शहरातील वयोवृद्ध, परंतु काही करण्याची प्रबळ इच्छाशक्ती असेल तर मग तरुणांना देखील लाजवेल असे समाजसेवेचे काम करता येते. याचे जिवंत उदाहरण आज तळोद्यात पाहायला मिळाले. पुढारी नेता बनूनच समाजसेवा होत नसते, इच्छाशक्ती असली तर हमाली कमाल करू शकतो. दिवसभर लोटगाडीवर हमाली करून पोट भरणारा वयोवृद्ध जेव्हा स्वतःच्या लोटगाडीवर इकडून तिकडून माती मुरुम आणून खड्ड्याची डागडुजी करतो, तेव्हा समजते की इच्छाशक्ती असल्यावर सार्वजनिक समस्या सुटू शकतात. ओंकार बाबा गाडे यांचे कौतुक करावे तेवढे थोडेच. तळोदा शहरातील मेन रोडवरील बरेच खड्डे बुजवून माणुसकी जपणारा ओंकार बाबा आज खरा हिरो ठरला आहे. तळोद्यातील रस्त्यांवरील खड्डे सध्या हॅशटॅगवर आहेत. याबाबत सुज्ञ नागरिकांनी पालिका प्रशासनास बरेचदा निवेदने दिलीत. एका तरुणाने खड्ड्यात शोभेची झाडे देखील लावली. परंतु एका जाहिरातीमध्ये म्हटले आहे की कपड़ों पे दाग अच्छे होते, त्याचप्रमाणे रस्ते में खड्डे अच्छे होते, अशीच जाहिरात पालिका प्रशासनाकडून करण्यात येत आहे का, असा सवाल नागरिकांना पडला आहे. एक वयोवृद्ध स्वयंप्रेरणेने जेव्हा सार्वजनिक खड्डे बुजवून सर्वसामान्याचा आदर्श बनतो, मग नेता पुढारी बनूनच समाजसेवा करता येते हा गोड गैरसमज दूर होतो. आता तरी पालिका या वयोवृद्धाच्या समाजसेवेची कदर करून खड्डे बुजवतील का, की अजून ओंकार बाबाप्रमाणे समाजसेवक मदतीला येण्याची वाट पाहतील?